स्पेशल डिश चुलबुले. हे आहे माझ्या आईचं शे लसण लसणवर पाय. तर आम्ही छान मस्त असं रेडी झालो. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर मी आली आहे आईकडे, कालच आले मी, पण काल मी व्हिडिओ काही केला नाही कारण काल खूप जास्त गडबड होती. म्हणजे मला ब्लाऊज वगैरे द्यायचे होते, पुन्हा इकडे यायची गडबड, यांचे कामं आले मधातच काहीतरी गाडींचे, तर मग खूप गडबड होती. मी म्हटलं जाऊ द्या, आज काही व्हिडिओ करत नाही, तर उद्या गेल्याच्या तिथे गेल्याच्या नंतर उद्यापासून सकाळपासून स्टार्ट करणार. तर ब्लाउजांची गडबड जी आहे ते झाली आहे. तर रोटरी क्लब रोटरी उत्सव जे आहे ते होतं वर्धेमध्ये चालू. तर मला चोवीस तारीख असं लक्षात होतं की चोवीस तारखेपर्यंत आहे बा म्हणून, पण ते संपलेलं होतं. तर आम्ही गेलो होतो, पण सर्व बंद झालं होतं, म्हणून आम्ही काल गेलो होतो इथे महावीर गार्डनमध्ये रात्री. पण मला असं इतकं हे वाटत होतं की vlog नाही केला म्हणून. खूप मस्त मजा केली मुलींनी आणि आम्हीसुद्धा मस्त तिथे रील्स वगैरे केल्या आणि घरी आलो. तर कालचा दिवस असा गेला आमचा, छान गेला. तर काल काही vlog केला नाही, पण आज स्टार्ट करते. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आता सुरू आहे आमचा नाश्ता. आंघोळ वगैरे झाली माझी. आंघोळ सकाळी कसं सकाळपासून करत होती मी स्टार्ट, पण गडबड असते आईकडे, खूप जास्त गडबड असते. बाबा जाते कामावर, त्याच्यामुळे खूप जास्त गडबड असते. आणि राहुल पण गेला त्याच्या स्टुडिओमध्ये. तर असं आहे, त्यांची गडबड होऊ दिली आणि मग करते म्हटलं स्टार्ट. तर तयारी वगैरे काहीच नाही केली. आणि आज हे केलं काय ते मेथीचे पराठे. तर आईला माझ्या हातचे मेथीचे पराठे खूप जास्त आवडते. मेथीचे झाले, पालकचे झाले, पराठे जे आहे जेवढे काही परा पराठे आहे तेवढे माझ्या हातचे खूप आवडते. तर पराठे केले आहे मी मेथीचे आणि आईने छान मस्त मोठ केली आहे मोठ केली आहे आईने छान मस्त. इथे पराठे आहे. आम्ही आता नाश्ता करून घेतो. आणि काल रात्री ना आईने चिवडा केला माझ्यासाठी, तिच्या हातचा चिवडा खूप आवडतो मला, तर चिवडा केलेला. तर मग आता तयारी वगैरे काहीच नाही आहे, तशीच आहे मी. तर सो चला तर मग आता नाश्ता करून घेते मी आणि नंतर भेटते. आणि आज आम्हाला खूप खूप सर्व असे व्हिडिओ करायचे आहे. तर आणि माझ्या आईने ना बाजूला हे करून ठेवलेलं आहे, काय म्हणते त्याला, तुरी लावल्या आहे, जसे भरपूर झाडं लावलेले आहे. तर तिथेच आम्हाला व्हिडिओ करायचे आहे. तर तिथे काय काय लावलेलं आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि एक ब्लाऊज करायचा आहे मला, म्हणजे न डेकोरेट करायचा आहे ब्लाऊज, तर ते करून घेणार आणि मग बाकीची कामं करणार. आणि ब्लाऊज तर ब्लाऊज जे आहे त्याचा मी शॉ त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ करून ठेवलेला आहे, तर तो नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग आता नाश्ता करते. आणि हिचे सुरू आहे नखरे जेवायसाठी, मला हे नाही पाहिजे, मला ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे.
का तो
चला.
नाश्ता करायला बसली मी. अवतार थोडासा माझा असा आहे तर इग्नोर कराल त्याला, तयारी व्हायचीच आहे माझी. तर नाश्ता करायला बसली मी, चिवडा आणि मोठ घेतली, बस तेवढं संपतच आलं होतं माझं. तर मला हिचा कॉल आला, जानूचा. आमची कुठे गेली ते गायब झाली, गायब झाली.
आवाज आहे ना तिने.
तिचा फोन आला, ते म्हणते नाश्ता झाला का म्हणते तुझा.
मामीला आवाज दे, मामीला आवाज दे.
मी म्हणलं हो. तर मी काहीतरी पाठवत आहे म्हणजे तुझ्यासाठी. मी म्हटलं मी आता तुझ्यासाठी थालीपीठ केले तू म्हणजे केलेस म्हटलं तर मी तुला आणूनच देत होती. तर ते इकडून तिकडं तिकडून येणं नान नेणं आणणं करण्यापेक्षा म्हटलं तूच इकडे ये सर्व काही घेऊन. तर तिने आमच्यासाठी आणले आहेत चुलबुले.
हे या गुढीचा
मामीने केले आहेत चुलबुले, एक नवीन डिश, मामीची स्पेशल रेसिपी आहे चुलबुल्यांची.
मामी स्पेशल रेसिपी.
तर ते आता तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. पहिले मी हे पराठे शेकून घेते. तर मी इकडे आली ना तर मला असं वाटते मी माझ्या माहेरी तर आलीच आली, पण मी माझ्या आईच्या पण माहेरी आली, कारण माझ्या मामा मामाच्या मुली इथेच असते ना. त्याच्यानं आम्हाला असं वाटतं की मी माझ्या मा आईच्या पण माहेरी मामाच्या घरी आली आहे असं वाटते मला.
आता दाखव.
कारण मी तिकडे माझ्या जे मामा आहे, आईचे जे सख्खे भाऊ आहे, तिकडेच राहते ना मामाच्या गावाला. तर हे इकडे आली का मग इकडे पण मामा आहे, तर ह्या पण मामाकडे आल्यासारखं वाटते मला. फोन कर थांब ना, व्हिडिओ करताय ना.
ये है चुलबुले.
हे आमचे चुलबुले.
टेस्ट टेस्ट
हा गरम गरम पाहिजो, आडवा कर, आडवा आडवा आडवा
पाहिजे नड्ड्याला जमन.
पाहिजो पाहिजो.
हम्म. बंद करा झालं.
मावशी म्हणते पाय ना.
कोणची मावशी?
हे मावशी म्हणते.
मावशी नाही, मामी आहे ते.
नाही मामी.
हा पाशीन म्हणते ना ग. तर हे आहे आमच्या मामीची मामीची डिश, मामीची मामीची का स्पेशल डिश चुलबुले.
स्पेशल स्पेशल डिश.
चुलबुले तुम्ही ऐकले का, तुम्ही खाल्ले का, हे कमेंट्स करून नक्कीच सांगाल. चुलबुले ते कसे करतात ते आम्ही मामीला विचारू मग.
ये शांती बस. घे बिट्टू, पाहू नको पाहू नको बस.
हा हो ये सांगितलं आपण चल बस बस भेटू तिथं नंतर बाजूला.
हम्म ओवा टाकलाय,
काय माहिती.
ओवा नाही, ओवा टाकला असं.
ओवा
ओवाच म्हणलं ना तिने.
ओवा मध्ये मध्ये ओवा सारखी
ज्वारी टाकली आहे का?
हम्म?
पाहू दे खाऊन.
I think खाशील ना?
हम्म ओवा आहे, मस्त, खूप मस्त.
असं खाते.
आता मी मामीला रेसिपी विचारीन
नाही, रस्सा मध्ये खा, रस्सा चांगला लागतो, गोड आहे रस्सा.
असंच देऊ का?
कशी केली आहे म्हणून, आणि जेव्हा करणार ना तेव्हा तुमच्यासोबत पण शेअर करणार रेसिपी. खूप मस्त लागत आहे.
मागं सर नाही झालं.
म्हणजे हा आप्प्यांचाच प्रकार आहे, आप्पे जे आहे ते, पण म्हणजे आप्प्याच्या आप्प्याच्या पात्रामध्ये बनवते, पण
अप्प्याच्या पात्रामध्ये बनवते.
चॉकलेट मस्त आहे ना.
टेस्ट वेगळी आहे, मस्त लागल्या.
आजचं वरण मस्त झालं.
वरण पण मस्त झालं.
हम्म. ये ये पटकन आत्या.
सांबर
घेऊन टाक भांडे मग घासून घेतो पुन्हा. अजून निघते.
साऊथ इंडियन डिश डिश आहे का? मला तर असेच खाऊशी वाटत आहे मस्त.
तशीच का काय
आम्ही मस्त आता मिळून मिसळून नाश्ता करताय. मग अशी एकटं एकटं कशा तरी वाटत होतो. माझा एवढा चिवडा संपत आला होता तेव्हा हिचा फोन आला. मग लगेच मी पराठे आणखी करायसाठी बसली. ए पराठे दे ना आपल्या इच्छे.
घेऊ का?
खा तुम्ही चौपंत खा. येते आई आणत आहे ना पुन्हा.
बस येतो कुठे घ्या, हे घ्या आत्या.
ए तुम्ही खाली बसले आणि चटईवर हे ठेवलं.
हो.
हो सांगते.
सांडाचं नाही पण खालचं थंड किती लागते.
चटई घेता रोज.
नाही नाही सवय नाही.
वा अरे वा.
मी काय म्हणलं?
तर एवढा सर्व नाश्ता झाल्याच्यानंतर जेवण करायची काही आवश्यकता होती नाही, म्हणून मग मी जेवण काही केलं नाही आणि थोडा वेळ आराम केला आणि इथे बसली ब्लाऊज करायसाठी. तर ब्लाऊज हे जेवढं दिसत आहे तेवढ्याच याच्यात मला सांगाल की कसं झालं आहे आणि कसं वाटत आहे. ब्लाऊज हा बॅकसाईडचा गळा आहे, तर हे शिवून आणलं होतं मी घरूनच, पण इथे मला आल्यानंतर हे पूर्ण पूर्ण म्हणजे हे करायचं होतं, पूर्ण डायमंड्स वगैरे चिपकाय चिपकवायचे होते, पुन्हा थ्रेड वर्क करायची होती. तर हे सर्व मग मी इथे केलं आरामात. तर इथे आल्यावर कसं जास्त कामं वगैरे नसतात, त्याच्यामुळे मग हे जे कामं आहे आरामातवाले तर हे इथे पूर्ण होऊन जाते माझी कामं. म्हणून मग मी ब्लाऊज घरूनच शिवून आणलं होतं आणि हे काम करत बसली होती. आणि शानू इथे माझ्या आसपासही भटकत नाही, बाहेरच खेळत राहते.
बघा हे आहे माझ्या आईचं शेत. ते जांबाचं झाड लावलंय, पुढच्या वर्षीपर्यंत जांब लागून जाईन बहुतेक. तर पुढच्या वर्षीपर्यंत या जांबाच्या झाडाला जांब लागून जाईन बहुतेक. कामेत हा हा जो म्हणजे ह्या ज्यांचा प्लॉट आहे ते आमच्या दवाखान्यात आहे, म्हणजे ड्युटीवर आहे. हा ज्यांचा प्लॉट आहे तर त्यांनी आम्हाला परमिशन दिली इथे झाडं वगैरे लावायसाठी. तर आई छान मस्त अशी इथे झाडं लावते. तर मी आता इथून सुरुवातीपासून दाखवते कोणचे कोणचे झाडं आहे. तर तर इथे काही कपडे पण वाळू टाकून आहे, कारण इथेच टाकते आई कपडे वाळू. तर इथे आहे सुरुवातीला एक बटमोगऱ्याचं झाड, म्हणजे चक्रीचं असते ना ते जाडीवाली चक्री येते त्याचं खूप मस्त असा असं मोठं फूल आहे आणि खूप छान असा सुगंध येतो या फुलांचा. तर आणि इथेच त्याच्याच बाजूला इकडे आहे हा वेल. वालाच्या शेंगा ज्या असते ना, हे बघा शेंगा लागलेल्या आहे फुलावर, फुलावर येऊन आता शेंगावर आलेले आहे. वाल हा गेला आहे पूर्ण वर. आणि इकडे काही कसे झाडं पाहिजे असलेले नाही पाहिजे असलेले, ते चक्रीचं झाड बाहेरच आहे. आणि हे जास्वंदाचं झाड, तर हे झाड नाही का, हे झाड घरी जे आहे ना पिवळावाला जास्वंद, तो जास्वंद आहे. इथला बघा पूर्ण म्हणजे एवढा मोठा पण झाला, जो बकेटीत जास्वंद आहे पिवळा जास्वंद, त्याला तर फुलं लागतच नाही घरच्याला, पण इच्छा हिचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे, इथपर्यंत झाड गेलेलं आहे छान मस्त, एवढं मोठं झाड झालेलं आहे. एक मनी प्लांट आहे, हे घेऊन जा लागन मला घरी. आणि तुळस वगैरे. आणि इथे बघा इथे लावलेला आहे आईनी लसण, एवढ्या अशा चौकोटी चौकोट भागामध्ये लसण लावलेला आहे. तिकडे आहे मिरचीचे झाडं आणि एक एक्स्ट्रा जे गवत असते ते सुद्धा आहे. तर आणि इथे आहे पालक, बघा छोटी छोटी पालक निघालेली आहे, मस्त मस्त अशी पालक निघालेली आहे. आणि ही तुळस बघा किती मस्त भरलेली आहे. आणि काय म्हणते त्याला, हे पण लागलेलं आहे मंजुळा, पपईचे झाडं, पपया वगैरे घरचेच खायला भेटते मस्त. आणि हे मोठे होत आहे आता झाड पपईचे. आणि इकडले तुटले, जे जुने झाड होते ते तुटले पूर्ण. इकडे पण वाल वगैरे लावलेला आहे. हा वाल वेगवेगळे वाल असणार, तो वेगळा असणार, हा वेगळा असणार. आणि ही राजगिऱ्याची भाजी आणि हा राजगिरा, ऐ गं काटा हात, याचे काटे जे आहे ना ते हाताला रुतते. हा आहे राजगिरा, याच्यातून राजगिरा निघतो. हे बघा हे जे आहे ना याच्यातून राजगिरा निघतो पूर्ण झाल्याच्या नंतर. तर हे जे पानं आहे ना याचीसुद्धा भाजी इतकी छान लागते, टेस्टी मस्त, कांदे वगैरे टाकून. आणि ह्या तुरी एकट दुकट तुरी लावलेल्या आहे, दाणे शेंगा बघा आलेले आहे, दाणे भरलेले आहे. आणि इथे पण बटमोगऱ्याचं झाड आहे, गोडनिंबाचा पाल्याचं झाड, असे एकट दुकट तुरीचे झाड पण लावलेले आहे. पहिले भरपूर झाडं लावले होते, आता कमी कमी लक्ष नाही देत तेवढं. पहिले शेंग झालेली आहे. अ हा चहा, आईने चहा प्यासाठी आवाज दिला होता, चहा घ्यायला गेली मी. तर कुठं होतो आपण, इथे आलाय. इकडे एक पपईचं झाड आहे आणि हे जास्वंदाचं झाड जे वर नेऊन ठेवलं आहे ना मी झाड, तेच झाड आहे. हे माझ्या घरी लावलं आणि त्याच्या मागून लावलेलं झाड आहे. याला कळ्या बघा किती आलेल्या. आणि हे बघा इकडे एक मोठी कळी आहे, भरपूर कळ्या आहे. आणि हे पपईचं झाड. आणि इथे पुन्हा एक चक्रीचं झाड लावलेलं आहे छोटंसं.
इथे आहे याचं झाड, पण म्हणते हे सीताफळाचं झाड आहे. बघा खूप मोठं झालेलं आहे, सीताफळाचं झाड आहे. आणि इकडे इथून जावं लागते अंदर, बोरीचे पण झाड आहे. हे बघा थोडंसं तुरी ना अशा खराब झालेल्या आहे, कारण लावून दिल्या पण लक्ष नाही दिलं माझ्या आईने थोडंसं असं, कारण तिच्या मागे जरा इकडे जाणं तिकडे जाणं आहे थोडंसं, त्याच्यामुळे. तर इकडे भेंडीचे झाडं होते. हे बघा आम्ही आतापर्यंत मस्त भेंड्या खाल्ल्या, चार पाच असे झाडं होते मस्त. तर मस्त भेंडीची भाजी जी आहे ना ते एक नंबर टेस्टी लागत होती. नाही गं बापरे, हे कशाचे झाड आहे माहीत नाही. हे जे झाड आहे ना हे प्रत्येक ठिकाणी असते, याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे, पण असेल बहुतेक आयुर्वेदिक काहीतरी औषधी असणारच. आणि तिथे पण आहे राजगिरा, बघा राजगिरा आहे. आणि हे हे आहे माझं घर, म्हणजे माझ्या आईचं घर, माहेरचं. असं आहे. मग मागच्या वेळेस ना हा जो पूर्ण एरिया आहे ना हा इकडला, या पूर्ण एरियामध्ये झाडच होते, याचे तुरीचे झाडं होते, पूर्ण तुरी होत्या. आणि आता काहीच नाही. अरे हे माझ्या आईचं शेत दाखवत आहे ना माझ्या ऑडियन्सला. साफ करावं लागते, साफ नाही करत. पहिले साफ करत होते माझे बाबा, आता साफ नाही करत कारण वेळच नाही भेटत त्यांना. आता आम्हाला करायची आहे तयारी मस्त, कारण आम्ही करत आहे आता मस्त मस्त अशा रील्स, तनू आणि मी. मी इकडे आली का तनूला घेत असते सोबत आणि रील्स करत असते मस्त. आई आली आहे इकडे. आता आई चांगल्या एखादी पोतं तुरी देजो मला.
तुरीत जाणे गोड लागते ग.
हो का? तर म्हणूनच म्हणताय वरण वरण पण गुळचट लागन म्हणून म्हणत आहे काय एखादी पोतं देजो. हांजी मामी?
हो.
आणि एक मामीसाठी देजो, एखादी पोतं मामीसाठी. आमची मामी एवढी डेंजर आहे,
नालायक.
एवढी डेंजर आहे, एवढी डेंजर आहे, काही बोलायचं काम नाही.
तूने अगर प्यार से देखा नहीं मुझको.
तेव्हा मामी मामी पानगे करायचे का आपण?
हो कधी राहू दे ना, मी दाखवतो तुमच्या तुम्ही सुपारी खाले.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा ना.
हो कधी करायचे सांगा बरं, कधी करायचे
<laughs> सांगा कधी करायचे vlog, कधी पण तुम्ही म्हणाल तेव्हा.
सांग ना, कधी करायचे तर उद्या करून टाकू आपण.
आपल्या शेतात करू ना, आपल्या या शेतात.
तो काही विषय आहे का?
<laughs>
तुमच्या झाडाला एकच मिरचा लागला पण लागला कुठं कुठं नाही याने पाय हाय काहीतरी लागलं.
आमच्या झाडाला एकच मिरचा लागत असते. आली जी वालच नाही.
ए पट्टे ते लसण होईल.
वाटाण्याची लसण, लसणवर पाय बाई, लसणवर पाय दिला आम्ही. गेला आईचा लसण दबला, लसणच नाही भरत आता आईचा.
कुठे कुठे लसूण?
वाटाण्याची शेंग आहे मामी, इथं कशी काय आली वाटाण्याची शेंग?
लसूण कुठे?
हे बा मिरचीच्या झाडाला वाटाण्याची शेंग.
मी फुलावरच तर नाही आले आहे. मग आई याला काहीतरी झालंय, मिरचीच्या झाडाला काहीतरी झालंय.
एक मला वाटलं मिरचा सोय खरं एकच लागला.
असं आहे मग माझ्या आईचं शेत. हे शेतकरी. एवढ्या साड्या काढला म्हणलं कपाटात. मामीने एवढा ढीग, पूर्ण एवढ्या साड्यांचा ढीग घरी आणून दिला. हम्म, मस्त दिसत आहे, छान वाटत आहे. तुम्ही घेऊन जाईन आता ही साडी. मामी मामींना हे काय म्हणते, मामींनी लाडकी बहीण योजनेतून घेतले. ए बाई गाणं बंद कर. लाडकी बहीण योजनेतून घेतलेले आहे साडी. मामीची लाडकी बहीण योजना अजून याची आहे, निवडणुकीनंतरची लाडकी बहीण योजना याची आहे, सगळ्यांचीच याची आहे. माझ्या आईची पण नाही आली. मी छान मस्त असं रेडी झालेला आहो, कारण आम्ही करत आहोत रील दोघीजणी मस्त. तर चला आता आम्ही गाणे सिलेक्ट करताय आणि रील करायच्या वेळेस काय होतं ना, गाणे आम्ही सकाळपासून लक्षात ठेवत आहे मस्त, की याच्यावर करायची, त्याच्यावर करायची, त्याच्यावर करायची, पण जेव्हा करायची वेळ येते ना तेव्हा एकही गाणं आठवत नाही, एकही गाणं आठवत नाही. आम्ही तेच आता गाणे शोधत आहे. दोन झाले आमच्या करून रील्स, आता करू, आता दोन तीन करू आणि मग स्टॉप घेऊ, कारण आम्हाला बराच वेळ झाला आता. मामीनं पण मस्त मस्त रील केल्या, पण मामींचं प्रायव्हेट अकाउंट आहे. मस्त मस्त रील केल्या, माझ्या ह्याच्यात पण केल्या, मी सेव्ह करून ठेवला, आता त्यांना सेंड करणार. चला तर मग आता भेटते नंतर तुम्हाला.
घे पटापटा करून घेऊ.
हो चला पटापट करून घेऊ आपण. तर आम्ही पुन्हा तयारी वगैरे केली आणि माझ्यासोबत आहे जानू, तनू, ए सानू, जानू, तनू आणि शानू आणि आमचे हो.
चालू तसा.
तर पुन्हा तयारी केली, पुन्हा आम्ही तयार झालो छान मस्त. रील्स करायसाठी नाही तर रिसेप्शनला जायचं आहे आम्हाला. स्नेहाताईंच्या स्नेहाताईच्या भावाचं रिसेप्शन आहे. काल लग्न झालं, काल पण मला जायचं होतं पण काही कारणास्तव नाही गेली मी. तर आज रिसेप्शन आहे तर आज मला अटेंड करावंच लागेल. आणि आमचं माझ्यापाशी त्यांचं ब्लाऊज आहे मेन म्हणजे. तर इतके छान अशी डिझाईन झालेली आहे त्या ब्लाऊजची, ते मी तुमच्यासोबत फोटो इथे बाजूला मी शेअर करून देणार. खूप मस्त अशी डिझाईन झालेली आहे. मी डिझाईन याच्यासाठी शेअर करते कारण की मला खूप जणांचे मला पहिले कमेंट्स येत होत्या की ब्लाऊजच्या डिझाईन शेअर करा म्हणून, पण तेव्हा मी तेवढे ब्लाऊज नव्हती काढत. आता ब्लाऊज जसे जसे येतात तसे तसे मी जे म्हणजे काहीतरी युनिक डिझाईन जर टाकली मी तर नक्कीच शेअर करते. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहोत हिंगणघाटला आणि जानू तनू आहे तर त्यांच्या मावशीकडे चाललेले आहे, मामाकडे चाललेले आहे मा चला तर मग तिथे गेल्यानंतर भेटते.
मामा मामा मामी मामी.
आता कसं लाईट सुरू आहे ना, लाईट चालू ठेवता नाहीये. तसा पाऊस येऊन राहिलेला आहे, पावसाळा सुरू झाला, उन्हाळा माहित नाही कुठे गेला तो.
हिवाळ्या हिवाळ्याच्या नंतरचा उन्हाळा कुठे गेला तर माहीत नाही, पण पावसाळा सुरू झालेला आहे बघा. खूप पाऊस येत आहे मगापासून, सहा वाजतापासून, म्हणून आम्हाला थोडासा वेळ झाला. साडेसहा वाजतापासून साडेसहा वाजतापासून पाऊस येत आहे. तर असं आहे, आता माहीत नाही रिसेप्शन लॉनमध्ये आहे की कसं आहे, तर तिकडे जर पाऊस असला तर मग आपतच आहे थोडीशी. हा लॉन लॉनमध्येच आहे, लॉनमध्येच आहे का? हो का.
खूप जोराचा असा प्लाव पाऊस सुरू होता, पण गेलो आम्ही, पोहोचलो. तर हा vlog जो आहे हा एक महिन्यानंतरचा vlog आहे, सॉरी एक महिन्या अगोदरचा vlog आहे, तो मी आज अपलोड करत आहे. तर एवढा का एवढा गॅप जो आहे तो का बरं पडला, त्याचं कारण असं की माझ्या मामा जे आहे इथे देवळीला राहते, त्या मामांची डेथ झाली. म्हणजे माझे सख्खे मामा आहे, लहान मामा, कारण ते कॅन्सर पेशंट होते म्हणून. तर बरेच दिवस झाले त्यांची तब्येत पण बरोबर नव्हती, थोडं म्हणजे न उतार चढाव असे म्हणजे त्यांच्या तब्येतीत येतच होते. पण शेवटी इलाज वगैरे सगळेच केले, पण शेवटी काही हातात नाही सापडलं. तर त्यांना खूप शेवटी शेवटी खूप जास्त त्रास झाला. माझ्या आई पण खूप येणं जाणं आईचं वगैरे, माझ्या मोठ्या आई वगैरे सगळे सगळ्यांना भेटायला बोलवलं त्यांनी. शेवटी शेवटी सगळेजणं भेटून गेले आणि शेवटी त्यांनी त्यांचा जीव सोडला. तर म्हणून त्याच्यामुळे या एवढी गॅप असण्याचं कारण हेच आहे. तर आजपासून vlog जे आहे ते कंटिन्यू राहणार आहे, तर vlog शेवटपर्यंत बघा. हा vlog माझा खास vlog होता, चांगला vlog होता आणि या वर्षीचा शेवटचा vlog होता, व मागच्या वर्षीचा वर्षातला शेवटचा vlog होता. म्हणजे म्हटलं अपलोड करून द्या. आणि इथे आम्ही आता पोहोचलेलो होतो रिसेप्शनमध्ये, पण आल्या आल्या म्हणजे जेव्हा मी इथे एंट्री केली ना तेव्हा माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण आमचं इकडे तिकडे फिरणं फिरणं चालू होतं, त्याच्यामुळे माझ्या ना डोक्यातच नाही राहिलं की मी vlog शूट करत आहे म्हणून. तर तेव्हा काही एडि सॉरी शूट करणं नाही झालं, पण आता इथे डान्स वगैरे चालू होते, तर मी म्हटलं चला शूट करूया. एकदम अचानक लक्षात आलं, अरे मी तर vlog शूट करत आलेली आहे मगापासून. तर इथे पावसाच्या याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता लॉनमध्ये, तर म्हणून इथे एक एक छोटासा असा स्पेस होता, तिथे डी जे लावला आणि इथे छान मस्त सर्वांनी असे डान्स केले. आणि शानूनी बघा छान मस्त इथे मैत्री तिची मैत्रीण बनवली, तर त्या मैत्रिणीसोबतच होती ती आणि ती मैत्रीण पण तिला घेऊ घेऊ म्हणजे तिचा हात बिलकुल सोडतच नव्हती. तर छान दोघींनी मिळून असे डान्स वान्स केले आणि मलासुद्धा खूप फोर्स करत होत्या सगळ्या स्नेहाताईच्या मैत्रिणी बहिणी, ये डान्स करायला या या म्हणून. तर मी म्हटलं चला थोडंसं त्यांचा पण मान राखाव आणि जाव. आणि डान्स म्हटलं की आपण नाही म्हणतच नाही, तर डान्स वान्स केला आणि सगळे माझ्या ओळखीचेच होते जवळपास, <laughs> ओळखी सर्वजण ओळखतच होते मला, कारण इथे येतात ना कोणता प्रोग्राम वगैरे असला तर मी असतेच, तर मला जवळ म्हणजे सगळेजण ओळखतातच. तर इथे छान मस्त आम्ही डान्स वान्स केला, कपल डान्ससुद्धा झाले छान मस्त. स्नेहाताईंनी वगैरे सरांनी छान मस्त असे कपल डान्स वगैरे केले आणि शानूनीसुद्धा तिच्या मैत्रिणीसोबत कपल डान्स केला. तर बघा तुम्ही समोर समोर. आणि माझा लुक आजचा हा कसा वाटला ते कमेंट ते पण कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीचं छान मस्त आम्ही डान्स वान्स केला, मग जेवण खावण केलं आणि <clears throat> गेलो मग आम्ही आमच्या घरी. आणि घरी गेल्यानंतर मी बिलकुल मोबाईल हातात घेतला नाही, मस्त असा आराम केला, कारण दिवसभर मी आज कामातच होती. दिवसभर सकाळपासून काम काम काम, म्हणून मग मी म्हटलं आता फक्त आराम आणि आराम करायचा. तर आमच्या इथे छान मस्त असे डान्स सुरू होते आणि नवरी नवरदेवाचा सुद्धा छान मस्त असा कपल डान्स होता. आणि त्यांचे भाऊ जे बॅचलर आहे त्यांनी आपल्या मित्रांनाच घेऊन छान असा कपल डान्स केलेला आहे, ते तुम्ही समोर समोर बघा. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार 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 नमस्कार. काल रात्रीच्या पावसामुळे इथचं वातावरण बघा कसं झालेलं आहे. आणि काल रात्री मी ब्लॉग पण एंड नाही केला, म्हणून मी म्हटलं चला आज एवढ्या छानशा अशा वातावरणासोबत आजचा ब्लॉगसुद्धा एंड करते. हे बघ सूर्यदेवता बघा किती अशी दिसत आहे, म्हणजे क्लिअर नाही दिसत आहे काहीच. आणि बाबा सांगत होते की हे समोरचं जे आहे ना, दोन मिनिट बेटा, तर हे समोरचं जे घर आहे ना हे सुद्धा दिसत नव्हते सकाळीच, सकाळी सकाळी. आता तरी बराच वेळ झालेला आहे. आणि हे शेत बघा, इकडलं शेत तर काहीच नाही दिसत आहे, हे बघू शकता काहीच नाही दिसत आहे, एकदम धुकं आहे पूर्ण. काल पाऊस पडला ना त्याच्यामुळे हे सर्व. इकडे आता कसं इकडे पूर्ण झालेलं आहे थोडंसं विरळ, इकडे आहेच धुकं पूर्ण शेतात. आता हळूहळू सर्व असं क्लिअर होत आहे बघा. चला तर मग मी माझ्या आजच्या vlogला इथेच एंड करते. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि ब्लाऊजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कशा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ब्लाऊजचं जे आहे ते एक ब्लाऊज जे आहे जांभळ्या कलरचं, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे पूर्ण केलेला. फक्त या ब्लाऊजचा शॉर्ट म्हणजे व्हिडिओच नाही लक्षातच नाही राहिलं, कारण गडबड खूप होती ना त्याच्यामुळे. चला तर मग भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.